हाय मैत्रिणींनो, पहा ही अशी डिझाईन मी आखून घेतली आहे आणि आता आपल्याला ही डिझाईन शिवायची आहे. त्यासाठी मी मधी लावण्यासाठी नॉट दोऱ्या छोट्या दोन बनवून घेतल्यात. पाहू शकता 10 सेंटीमीटर लांबीच्या आहे त्या. आणि आता आपण गळा शिवायला सुरुवात करू. तर त्यासाठी पहा आपण जिथं मार्किंग केली ना त्याच्यावर बरोबर टिप मारत यायचं. खाली ब्लाऊजची नॉट लटकन दोरी आहे ना ते कोण्यामध्ये ठेवून घ्यायची, तिथं बरोबर सेंटरला ठेवायची आणि तिथं बरोबर फिरून मग शिवून घ्यायचं. आणि परत इकडं सरळ यायचं क्रॉसमध्ये आणि परत सरळ टिप मारून घ्यायची. कपडा घसरला असं चेक करायचं, घसरलं नाही पाहिजे कपडा. त्यासाठी पिन वगैरे लावून घ्यायच्या. आणि ह्या साईडची दुसरी नॉट दोरी आपण ठेवून घेऊ. मग अशी ज्या बनवल्या होत्या ना 10 सेंटीमीटरच्या त्या लटकन दोरी, तर इथं दाब टीप मारून परत सुई खाली टेकून कपडा फिरून घ्यायचा. हे पहा, आणि आता आपलं शिवून झालंय. आणि आता आपण हे एक्स्ट्रा राहिलेला कपडा मधला कट करून घेऊ. पाव इंच अंतर ठेवून पाव पाव इंचाच्या अंतरावर कटिंग करून घ्यायची. बरोबर कट करायचं पाव इंच अंतर धरून व्यवस्थित. आता हे कट करून झाले. आता आपण याला कान्या कोपऱ्यांमध्ये थोडंसं कात्री मारू, जेणेकरून आपला गळा व्यवस्थित पलटी होईल. आणि हे पहा असं या प्रकारे ह्या पहिल्या नॉट लावल्या त्या साईडने ओढलं का गळा सुलटा होतो. आणि पाहू शकता किती सुंदर आपलं गळ्याची फिनिशिंग आली आहे. कॅनव्हास वगैरे वापरला नाही आहे मी या ब्लाऊजला. आणि कपडा पण सुळसुळीत आहे मैत्रिणींनो, पण तरी पण पाहू शकता किती सुंदर फिनिशिंग आली आहे ब्लाऊजला. आणि एकदम सोप्या पद्धतीने ब्लाऊज शिवला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा मैत्रिणींनो. धन्यवाद. आपला व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट.